प्रकाश आंबेडकर कोड्यात टाकतात, संजय राऊत. देशात लोकसभा निवडणूक होत आहे. अशात वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सामील होणार का, याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. यावर ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भाष्य केले. काँग्रेसने 7 जागांवर समर्थन दिलं तर उरलेल्या जागांवर प्रकाश आंबेडकर काँग्रेसच्या उमेदवारांना पाडणार आहेत का? प्रकाश आंबेडकर कोड्यात टाकतात. प्रकाश आंबेडकर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संविधानाची हत्या करणाऱ्यांच्या समर्थनात राहणार नाहीत. उद्या शरद पवारांच्या निवासस्थानी आम्ही वंचित बहुजन आघाडीबद्दल चर्चा करणार आहोत. कोणताही प्रस्ताव अंतिम नसतो. उद्या यावर चर्चा होईल, असं संजय राऊत म्हणाले. उद्या शरद पवारांच्या निवासस्थानी बैठक आहे. महाराष्ट्रातील 48 जागा महाविकास आघाडीला लढणार आहेत. वंचित बहुजन आघाडी शेकाप सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे. अपक्ष लढणार नाही, ते महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.
30 वर्ष ती जागा शिवसेना लढते आहे, पण श्रीमंत छत्रपतींनी, शाहूजींनी, महाराजांनी ती जागा लढण्याचं एक इच्छा व्यक्त केल्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान राखतो आणि मग त्यांना आम्ही पाठिंबा देतो पूर्णपणे. तन मन धन जे का आमचं असेल ते आम्ही अर्पण करतो. आणि म्हणून उद्या कोल्हापूरला उतरून आम्ही थेट छत्रपतींना भेटण्यासाठी, मोठ्या महाराजांना भेटण्यासाठी, शाहूजींना भेटण्यासाठी पॅलेसवर जाऊ. तिथून आम्ही SANGLIकडे रवाना. SANGLIमध्ये वसंतदादा पाटील यांच्या स्मारकावर आमचं जाण्याचा कार्यक्रम ठरला आहे. स्मारकावर जाऊ, वसंतदादांना श्रद्धांजली अर्पण करू आणि मग मिरजेला सभा आहे संध्याकाळी. पुढचे दौरे येतील, मग परभणी आहे, परत विदर्भ आहे, जळगाव आहे, असे हे सगळे दौरे सुरूच आहेत. निवडणुकींच्या घोषणा होण्याआधीपासून हे दौरे सुरू आहेत, आम्ही थांबलेलो नाही. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्या संयुक्त सभा होईल महाविकास आघाडी, आणि त्या संदर्भात उद्या माननीय शरद पवार साहेबांच्या निवासस्थानी बैठक आहे. पुढला कार्यक्रम आखण्यासाठी आम्ही सगळे तिथे जमतो सकाळी आणि मग पुढल्या कामाला लागू. आता आपण जे म्हणताय की याद्या कधी येणार, यादीमुळे का आमच्या निवडणूक काढलेल्या नाहीत ना. महाराष्ट्रामधल्या 48 जागा महाविकास आघाडी लढते. आमची भूमिका आहे की त्याच्यामध्ये वंचित बहुजन विकास आघाडीनं सहभागी व्हावं. आमची भूमिका आहे त्याच्यामध्ये राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनेनं सहभागी व्हावं, ही आमची भूमिका आहे. आणि त्या संदर्भात आम्ही अत्यंत सकारात्मक चर्चाही केलेली आहे.
आणि येत्या एक दोन दिवसात त्या संदर्भात निर्णय घेतले जातील. कोणाचाही इथे आडमुठेपणा नाही, सगळं गुणागोविंदानं सुरू आहे.
मोठ्या महाराजांना पाठिंबा देणार आहे ते अपक्ष लढले तरी किंवा तुमच्या पक्षातनं लढणार?
ते अपक्ष लढणार नाही, ते महाविकास आघाडीचे उमेदवार असतात. आम्ही महाराजांच्या इच्छेचा सन्मान करतो, ते आमच्यासाठी आदरणीय आहेत आणि म्हणूनच उद्या माननीय उद्धवजी कोल्हापूरला उतरल्यावर आम्ही सगळे महाराजांच्या भेटीसाठी जातो.
थोडक्यात शिवसेनेचे उमेदवार असतील.
नाही, मी असं म्हणणार नाही, म्हणजे ते महाविकास आघाडीचे उमेदवार एक आणि आम्ही सगळे त्यांच्याकडे जाऊन आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ, त्यांचे आशीर्वादही घेऊ.
कुठल्या तरी चित्र लागलं.
छत्रपती संभाजीनगर.